भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या दारू आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता अडोतीस आरोपींच्या ताब्यातून नव्वद हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर दारू आणि जुगार अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता अडोतीस आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत नव्वद हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा, मोहाडी, कारधा, जवाहरनगर, वरठी, करडी, तुमसर, आंधळगाव, गोबरवाही, लाखनी, साकोली, पालांदूर, पवनी, अड्याळ, लाखांदूर या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे.